अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री दत्त आराधना का करावी? दत्त आराधनेचे रहस्य, श्रीपाद श्रीवल्लभ उपासनेची वैशिष्ट्ये. आज आपण जाणून घेणार आहोत श्री दत्त आराधनेची विशेषता आणि का फक्त दत्त आराधना केली तरी सर्व देवांची कृपा मिळते. एकदा एका व्यक्तीने नामानंद स्वामींना विचारले, मी वेगवेगळ्या देवांची पूजा करू का फक्त श्रीपाद श्रीवल्लभांची आराधना करू? त्यावर नामानंद स्वामी म्हणाले, एक विवाहित स्त्री सासरी जाऊन दूध, दही, तूप चोरून खात असे. तिचा भाऊ तिला भेटायला गेला असता तिची सासू भावाला म्हणाली, तुमची बहीण विविध प्रकारच्या चोऱ्या करते. ती दूध, दही, तूप, लोणी सर्व चोरून खाते. तेव्हा तिचा भाऊ तिला म्हणाला, ताई, तू फक्त दूध घेत जा, कारण दुधात सगळंच आहे. तसंच श्री दत्तप्रभूंची उपासना केली की सर्व देवांची कृपा आपोआप मिळते. श्री दत्तप्रभू म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांचा संयोग. फक्त शिवाची पूजा केली तर विष्णू प्रसन्न होत नाही, पण श्री दत्तप्रभूंची आराधना केल्यास तिन्ही देवांची कृपा मिळते. जे भक्त फक्त दत्तप्रभूंवर मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवतात त्यांचं कर्म बळकट होतं आणि आयुष्यात सकारात्मक बदल घडतात. एकदा एक भक्त घोड्यावरून पडला, त्याला गंभीर जखमा झाल्या, पण श्रीपाद प्रभूंच्या कृपेने तो लगेच बरा झाला. दुसऱ्या भक्ताला अनपेक्षितपणे शंभर मोरांनी भरलेला हंडा मिळाला. हे दत्तकृपेचं फळ आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री गुरुदेव दत्त कमेंट करायला विसरू नका. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. सिद्धमंगल स्तोत्र. श्रीमद अनंत श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. श्री विद्याधरी राधा सुरेखा श्रीराखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सत्य ऋषीश्वर दुहितानंदन बापनारायणत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्री विजयी भव. सवित्र काटक चयन पुण्यफल भारद्वाज ऋषी गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्री विजयी भव. दो चौपाती देवलक्ष्मी घनसंख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. पुण्यरूपिणी राजमांबसुत गर्भपुण्यफल संजाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सुमती नंदन नरहरिनंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. पीठिकापुर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्री विजयी भव. श्रीपादराजम शरणं प्रपद्ये.